श्री स्वामी समर्थ. आज मकर संक्रांती. मकर संक्रांतीच्या सर्वांना शुभेच्छा. मकर संक्रांतीविषयी आपण थोडी माहिती पाहणार आहोत. शिशिर ऋतू, पौष कृष्ण एकादशी, बुधवार, अनुराधा नक्षत्रावर गंडयोग व बालव करणावर सूर्योदयापासून म्हणजेच दुपारी 3:06 सूर्य निरयमानाने मकर राशीत प्रवेश करतो. हे संक्रमण बुधवारी दुपारी होत असल्याने याचा पुण्यकाल बुधवारी 14 जानेवारी 2026ला दुपारी 3:06 पासून ते सूर्यास्तापावतो मानावा व पुण्यकालातील सर्व धार्मिक कृत्ये, दानधर्म इतर याच कालात करावी. हे मकर संक्रमण बालव करणावर होत आहे. या संक्रांतीचे वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. तिने पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केले असून केशराचा तिलक लावला आहे. संक्रांतीने पिवळ्या रंगाचे वस्त्र धारण केल्यामुळे आज पिवळ्या रंगाचे वस्त्र धारण करू नये. शस्त्र म्हणून गदा हातात घेतली आहे. ती पायस म्हणजे खीर भक्षण करीत आहे. जाईचे फूल सुवासार्थ धारण केले आहे. मोत्याचे अलंकार धारण केले आहेत. ही संक्रांती जातीने सर्प असून वयाने कुमारी आहे. ती बसलेल्या अवस्थेत आहे. हिचे वारनाव मंदाकिनी असून नक्षत्रावरही मंदाकिनी आहे. ज्या दिशेने जाते व पाहते त्या दिशेकडील लोकांना दुःख व पीडा अशी फले मिळतात. संक्रांती पर्वकालात स्नान व दानधर्म आदी पुण्यकृत्य केले असता त्याचे फल शतगुणित होते. या पर्वकालात जी दाने दिली ती भगवान सूर्यनारायण आपणास जन्मोजन्मी नित्य देतो. हे मकर संक्रमण पौष महिन्यात होत असल्याने समाजात उत्साहाचे वातावरण राहील. कृष्ण पक्षात होत असल्याने चोर, नास्तिक, दुष्टबुद्धीचे लोक यांना सौख्यदायक आहे. संक्रांतीचे वाहन वाघ असल्याने विंध्य प्रदेशातून प्रवास करणाऱ्यांना पीडक आहे. उपवाहन घोडा आहे, त्यामुळे घरोघरी मंगलकार्य होतील.
संक्रांतीने पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केले असल्याने पिवळे कापड, हळद महाग होईल. सुंदर स्त्रियांना त्रासदायक आहे. तिने केशराचा तिलक लावलेला आहे. त्यायोगे मथुरेतील लोकांना, केशर विकणाऱ्यांना पीडक योग आहे. नदीचे तीरावर असलेल्या राज्यात सत्ता बदल होईल. शस्त्र म्हणून गदा हातात घेतली आहे. तिने जाईचे फूल सुवासार्थ धारण केले आहे. त्यायोगे जाईची फुले दुर्मिळ होऊन ती विकणाऱ्यांना त्रास होईल. ती पायस म्हणजे खीर भक्षण करीत असल्याने दूध, तांदूळ, तूप, साखर महाग होतील. संक्रांती पर्वकालात करावयाची दाने. नवे भांडे, काशाचे भांडे तीळ व तूप यांनी भरून व त्यावर सूर्यप्रतिमा ठेवून अन्न, वस्त्र, तीळ, गूळ, गाईला चारा, लोकरीचे वस्त्र, गरम कपडे, तूप, भूमी, गाय, दोन दिवे, दोन आरसे, सुगडे, धान्य, खिचडी, हळद कुंकू भरून वाट्या, नारळ, इतर दाने द्यावीत. जे दान द्यावयाचे ते सत्पात्री द्यावे.